नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोहिनी सर्वांचं मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज ना आमच्या घरी सवासणीचा कार्यक्रम आहे, त्यासाठी ना मी सकाळी सकाळी आंघोळ वगैरे करून पुरण वगैरे शिजवायला ठेवलं होतं. इथं पुरण शिजवून मी दळून त्याला चटका द्यायला ठेवलं आहे. पुरणाला चटका द्यायला म्हणजे घट होण्यासाठी ठेवलं आहे, साखर वगैरे टाकून त्यामध्ये. चला, आपलं पुरण शिजत आहे तोपर्यंत ना मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो. आमचं घर ना शेतामध्येच आहे. तर इथं सकाळी सकाळी मी इथली क्लिनिंग वगैरे केली होती, छोटीशी रांगोळ वगैरे पण काढली, कारण आमच्या घरी ना सवासणीचा आज कार्यक्रम आहे. मला वापस पण जायचं आहे आज सवासणी वगैरे घालून. तर इथे ना गावाकडे आल्यावर मला अशा प्रकारे साडी वेअर करावी लागते. तर इथं पीठ वगैरे मळून ठेवलं, कारण पीठ मळल्यावर पोळ्या वगैरे खूप मस्त येतात. इथं भज्याची पण तयारी करून ठेवली होती अगोदरच मी, आणि कुरवड्या पापड्या वगैरे काढून घेतल्या अगोदर, आणि लगेच भजे वगैरे तळून घेतले, निवेद वगैरे केले, पाया वगैरे मी, मिस्टर आणि ओवी जाऊन पाया वगैरे पडून आलोत. आणि बघू शकता तुम्ही, नंतर सवासणी वगैरे बोलवल्या, पोळ्या वगैरे झाल्या होत्या माझ्या इथे, त्यांना मी जेवायला वगैरे बोलवलं. तर चला, सर्वजणी जेवत आहेत आणि आम्हाला ना गावाकडं वापस जायचं होतं. तर इथं आम्ही वापस येऊन पोहोचलो आहोत आमच्या गावाला. तर इथे हे दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. ओवी ना खूप जास्त आजारी पडली होती आणि मला काहीच सुधरत नव्हतं. तर सकाळी सकाळी ना मिस्टरना डबा पण द्यायचा नव्हता, कारण मिस्टर आदल्या दिवशी ड्युटीला गेले होते. तर इथे मी, माझी बहीण आणि ओवी निघालो होतो हॉस्पिटलला. इथं ओवीला सकाळी मी तापीचं औषध दिलं होतं, म्हणून थोडीशी खेळत चालत आहे, नाहीतर तिची ओवीची ना तब्येत खूपच खराब झाली होती, उलट्या वगैरे झाल्या होत्या तिला आणि खूप फिवर जास्त पण जास्त आला होता. तर इथं व्हिडिओ चालू केल्याच्या नंतर म्हणत होती, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा म्हणून. तर बघू शकता, आम्हाला थोडंसं पुढे चालत गेल्याच्या नंतर रिक्षा भेटला, कारण घरापासून ना हॉस्पिटल थोडंसं दूर आहे, रिक्षा करूनच जावं लागतं. तर मी, माझी बहीण आणि ओवी रिक्षा करून गेलो हॉस्पिटलला. इथं ना डॉक्टर आले नव्हते, त्यांचा वेट सुरू होता आणि लेकरांचं दुखत असल्यावर ना काहीच सुधरत नाही, काय करावं ते. आणि घर तर 5-6 दिवस बंदच होतं, म्हणजे गावाकडं मी 8-10 दिवस सासरी राहिले होते आणि तिकडून आल्याच्या नंतर पण माहेरी गेले होते, तर घर बंद होतं, खूप जास्त धूळ वगैरे पण आली होती, ती पण मला सर्व क्लिनिंग वगैरे करायची होती. आणि माझं पार्सल पण येऊन बसलं होतं घरी. मी नसताना बहिणीनं माझं पार्सल वगैरे सर्व घेतलं होतं, तर त्या पण मला भरण्या वगैरे वॉश करायच्या होत्या. त्या पण लगेच ओवीला वगैरे हॉस्पिटलहून आणलं, ड्रेस वगैरे चेंज केला, तिला अगोदर गोळ्या वगैरे औषध वगैरे चारले आणि जेवण वगैरे करून झोपी घातलं होतं ओवीला. इथं ओवी झोपली आहे तोपर्यंत म्हटलं आपण आपलं काम करावं, कारण ना लेकराचं दुखत असलं लेकरं खेळत पण नाहीत, काहीच करत नाहीत, फक्त रडतात. म्हणून इथं विम लिक्विड घेतलं आणि थोडंसं भरण्यांमध्ये लावून अशा प्रकारे मी भरण्या स्वच्छ अशा धुवून घेतल्या आहेत. खूप छान मस्त आहेत भरण्या. तुम्हाला जर आवडल्या असले तर नक्की कमेंट करा, मी नक्की ह्याची लिंक देईल. कोणाला पाहिजे असले तर नक्की कमेंट करून सांगा.
आणि जर तुम्हाला जर अशा प्रकारे भरण्या पाहिजे असल्या तर मी त्याची लिंक नक्कीच देईल.
आणि ते मी ना भरण्यांचे टोपण पण वरचे अशा प्रकारे घासून घेतले आहेत आणि वर खिडकीवरच अशा प्रकारे पालथे घातले होते.
तर कमेंट करा मला जर कोणाला भरणे पाहिजे असेल तर.
आणि खूप लवकर सुकतात अशा प्रकारे जर घातले तर. आणि मधून ना मी नंतर टॉवेलनं वगैरे म्हणजे कोरडे वगैरे करून फॅनला सुकवण्यासाठी ठेवले होते, कारण मला त्याच्यामध्ये ना सर्व माल वगैरे भरून ठेवायचा होता आजच. तर बघा. तर अशा प्रकारे मी भरण्या वगैरे वाळायला ठेवल्या आहेत. बाहेर पण एवढं काही ऊन नव्हतं, म्हटलं गॅलरीत ठेवण्याचा काही उपयोगच होणार नाही. संध्याकाळी पण जेवण वगैरे केल्याच्या नंतर भरण्या कोरड्या झाल्या होत्या, त्यामध्ये सर्व माल वगैरे भरला. आणि इथे ना मला सर्व भरण्या लावण्यासाठी संध्याकाळचे 2:30 वाजले होते. ओवी झोपल्याच्या नंतर मी खूप उशिरा भरण्या लावल्या, कारण म्हटलं लेकरू झोपल्याच्या नंतर अशा प्रकारे लावून घेतल्या होत्या मी भरण्या. आणि ह्या जुन्या भरण्या ना त्या पण खूप मस्त आहेत, असं जास्त सामान ठेवण्यासाठी, जास्त क्वांटिटीमध्ये जर सामान असले ना मी त्यामध्ये ठेवते. आणि माझ्याकडं 1-1 किलोच्या प्रमाणात पण सर्व अशा प्रकारे सामान असतं, तर मी ह्या नवीन भरण्यामध्ये अशा प्रकारे ठेवून घेतलं. तर कसं वाटत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. ओवी पण झोपली होती, कारण तिचं पण तुम्हाला म्हटलंच मी दुखत होतं. बघू शकता, जर कोणाला पाहिजे असलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी लिंक देईलच. मीशोवरून मागवल्या आहेत मी ह्या बरण्या. मला ना 700 रुपयामध्ये पडल्या आहेत सर्व मिळून ना 24 कंटेनर आहेत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर बघू शकता तुम्ही फायनल लुक अशा प्रकारे आला होता. तर हे ब्लॉग मी इथंच एंड करते. बाय, नवीन ब्लॉगमध्ये भेटूया.